mashroom म्हटलं की काहींना असं वाटतं की ही भाजी काही वेगळी बनवतात की काय, पण नाही, असं काहीच नाही आहे. ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने अगदी घरातल्या साहित्यात सुद्धा बनवली जाते. चला तर मग आपण रेसिपी पाहूया. mashroom मी बाजारातून आणल्याबरोबर सगळ्यात आधी मिठाच्या पाण्याने धुवून घेतले. mashroom जर थोडेसे काळपट असतील तर त्याच्यावरचं हलक्याशा हाताने साल काढून घ्यायचे. ते हे असे चार तुकडे करून घेतलेले आहेत एका मशरूमचे. तुम्ही दोन तुकडे केलेत तरी चालणार आहे. आधी मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी इथे घातली आहे मी एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा धणे पावडर घातली आहे आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने मी हे सगळं मिक्स करून घेत आहे. आता इथे मी दोन पळी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये घालायचे दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, अर्धा चमचा जिरे आणि दोन लाल सुक्या मिरच्या. जिरे छान फुलले की आता त्यामध्ये घालायचे आपण चार मीडियम साईजचे कांदे. अगदी फाईन चॉप करून घेतलेले आहेत हे कांदे. कांदा छान परतून झाला की यामध्ये घालायची बारीक कट केलेली मिरची. मिरचीसुद्धा छान तेलावरती परतून घेऊया. कांदा गुलाबी रंगावर परतून झाला की मग यामध्ये घालायचे एक चमचा आलं लसूणची पेस्ट. आता हेही छान परतून घेऊया आणि आता यामध्ये घालायचे दोन बारीक कापून घेतलेले टोमॅटो. टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो परतून झाला की आता यामध्ये घालायचे सगळे सुके मसाले. यामध्ये आधी मी घातली हळद, नंतर घातला गरम मसाला, धने पावडर घातली आणि मिरची पावडर एक चमचा घातलेली आहे. हे सगळे मसाले आपण एक एक चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही किचन किंग मसाला वापरला तरी चालणार आहे. मसाले छान परतून झाले की यावरती एक दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. आता झाकण काढून बघूया. हे पहा, मसाले व्यवस्थित परतले होते, त्यामुळे छान मसाल्यांनी हे तेल सोडलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे एक वाटी दही. आता हे दही छान मिक्स करून घेऊया. गॅस चालू असताना जर दही मिक्स केलं तर काही वेळा दही फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करा आणि हे मिक्स करून घ्या. नंतर गॅस चालू करायचा आहे. हे पहा, आता मीही गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. ही दहीची जी वाटी होती त्यातच आपण थोडंसं पाणी मिसळून घातलेलं आहे. आणि आता पुन्हा आपण हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
मसाला व्यवस्थित परतून झाला की आता यामध्ये घालायचं आहे आपण मॅरिनेट केलेलं mashroom. आता mashroomसुद्धा या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. तर दही आपण या परतलेल्या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. ज्यावेळी तुम्ही मॅरिनेट करता हे mashroom त्यावेळीसुद्धा तुम्ही दही घालू शकता आणि दही घालून तुम्ही हे mashroom छान मॅरिनेट करून घेऊ शकता. अर्धा ते पाऊण तास आपण हे मॅरिनेट करू शकतो. आता यावरून आपण घातली आहे कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता या भाजीवरती एक पाच ते सात मिनिटांसाठी आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ही भाजी आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत. पाणी टाकायची गरज लागत नाही यामध्ये. mashroom स्वतः पाणी रिलीज करत असतं आणि तेवढ्या पाण्यावरती हे mashroom लगेचच शिजतात, कारण mashroomला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला. आता हे पहा, आपला mashroom masala अगदी झटपट तयार झालेला आहे. जर का तुम्हाला यामध्ये थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर मात्र तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता किंवा किंवा दहीसुद्धा थोडंसं जास्त प्रमाणात घालू शकता, पण दही आंबट नसलं पाहिजे. या mashroomच्या भाजीवर मस्तपैकी कोथिंबीर गार्निश केलेली आहे. किती सुंदर दिसत आहे ही भाजी, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही अशी mashroomची भाजी नक्की तयार करून पहा. तुम्हाला सुद्धा ही mashroomची भाजी नक्की आवडेल. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आणि कमीत कमी साहित्यात केलेली ही mashroomची भाजी तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.